सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदाच्या या सेवाभावी सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अर्थातच मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक मराठा लग्न अक्षदा. गेली 6 वर्ष मराठा लग्न अक्षदा हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. हे सुरुवातीचं निवेदन आमचं प्रत्येक व्हिडिओमध्ये असते. तर असो मित्रांनो, मराठा लग्न अक्षदाच्या संदर्भात काही प्रश्न आम्हाला दररोज येत असतात, फोन येत असतात आणि साहजिकच या फोन कॉलचा कामामध्ये असताना त्रास होतो. मित्रांनो, प्ले स्टोअरला किंवा गुगलला आपण टाईप करा की मराठा लग्न अक्षदा, तर तुम्हाला त्या ठिकाणी ॲप्लिकेशनची लिंक मिळून जाईल. ते डाउनलोड करून त्याच्यावर तुम्ही तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर टाकला पाहिजे. लगेच तुम्हाला OTP येईल. जर OTP काही टेक्निकल इश्यूमुळे किंवा सर्व्हर डाऊनमुळे किंवा तुमचं नेटवर्क नसल्यामुळे येत नसेल तर खाली मदतीसाठी ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक केलं तर तो आम्हाला व्हॉट्सअपला रिडायरेक्ट करतो. त्यानंतर तुम्ही OTPद्वारे लॉग इन केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये ॲप्लिकेशनवर तुम्ही स्वतःचं नाव जे काय असेल ते, तालुका जिल्हा निवडला पाहिजे. तुम्हाला 4 अंकी पासवर्ड त्याच्यामध्ये टाकला पाहिजे, आपण सेट केला पाहिजे, 6 अंकी टाका. रेफरल कोड जर तुमच्या मित्राकडून जर ती लिंक भेटत असेल तर तो रेफरल कोड त्या ठिकाणी आपण टाकला पाहिजे, अन्यथा तसंच ठेवलं पाहिजे. सबमिट केल्याच्यानंतर तुम्हाला एक होम पेज ओपन होतं, त्याच्यामध्ये तुम्हाला मुलींच्या आणि मुलांच्या बायोडाटांची लिस्टिंग पेज आहे. ते वर काही माहितीसाठी व्हिडिओ पण असतात, काही स्लाईड पण आम्ही अधूनमधून टाकत असतो. त्याच्यावर माहिती देणाऱ्या काही स्लाईड्सच्या जाहिराती किंवा बायोडाटामध्ये सुद्धा तसे जाहिराती दिसतात, तर त्याच्यावर सुद्धा आपण क्लिक केलं पाहिजे आणि माहिती घेतली पाहिजे की जेणेकरून आपल्याला सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती देण्याचा आम्ही वारंवार प्रयत्न करत असतो. कुणाची फसवणूक होणार नाही हा यामागचा उद्देश असतो. दुसरीकडे कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही कुणालाच पैशाची मागणी करत नाही. लग्न अक्षदाच्या कार्यपद्धतीविषयी आणखीन माहिती देणारा खाली ब्लॉगचं सेक्शन आहे, त्या ब्लॉगवर जर क्लिक केलं तर वरतीच तुम्हाला लग्न अक्षदाची कार्यपद्धती कशी आहे याबाबत माहिती देणारा मजकूर त्या ठिकाणी छापलेला आहे, ते सुद्धा आपण पाहावं. आणि तुम्हाला लिस्टिंग पेजवर सगळे व्हिडिओ तुम्हाला सगळे बायोडाटे त्या ठिकाणी मोफत पाहायला भेटतील. बायोडाटा माझे प्रोफाईलवर क्लिक करून तुम्ही तुमची स्वतःची नोंदणी त्या ठिकाणी करू शकता, किंवा तुम्हाला नोंदणी करायची नसेल तर तुम्हाला जर एखादं स्थळ तुमच्या भागातलं किंवा परिचयाचं वाटत असेल आणि असं वाटत असेल की आपलं या ठिकाणी विवाह जुळू शकतो, तर त्या ठिकाणी तुम्ही रिक्वेस्ट टाकू शकता. सुरुवातीच्या 2 रिक्वेस्ट तुम्हाला फुकट आहेत, त्याच्यानंतर फुकटाचं महत्त्व कोणाला कळत नाही म्हणून आम्ही ते बंद केलेलं आहे. तुम्हाला खालच्या सेटिंग सेक्शनवर जाऊन ॲपची लिंक आपल्या मित्राला किंवा नातेवाईकाला किंवा कुटुंबातील कोणाला शेअर करावी लागेल. त्याच्यावर तुमचा रेफरल कोड जातो आणि मग त्याला ते ॲप डाउनलोड करून तो तुमचा रेफरल कोड टाकावा लागेल. त्या बदल्यात तुम्हाला परत एक रिक्वेस्टची परवानगी मिळते. किंवा खाली आमचं जे काही ब्लॉगचं सेक्शन आहे तर त्या ब्लॉगवर भरपूर ब्लॉग आम्ही विविध माहितीचे प्रसिद्ध केलेले आहेत. ते तुम्ही जर सोशल मीडियाच्या व्हॉट्सअप फेसबुकला जर ते ब्लॉगच्या लिंक जर शेअर केल्या तर तुम्हाला त्या बदल्यात 5 पॉईंट्स मिळतात. तर अशी ही पद्धती आहे. किंवा हे जर तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही आम्हाला 10-20 रुपयाची मदत केली पाहिजे. ही मदत म्हणजे पैसे कमवण्यासाठी नाही, तर सर्व्हर भाडे आणि SMS charges वगैरे इतर जो काही खर्च येतो आम्हाला मेंटेनन्सचा महिन्याला 2,500-3,000 रुपये, तर त्यातून दर महिन्याला 700-800 रुपयाची मदत होते, तेवढाच तो आधार आहे. बाकी जो काही खर्च आहे तर तो आम्ही स्वतःच्या खिशातून भागवतो. अशी ही पद्धती आहे. रिक्वेस्ट टाकल्याच्या नंतर ही रिक्वेस्ट ॲडमिन सेक्शनला जाते, ताबडतोब तुम्हाला मोबाईल नंबर मिळत नाही, दोन्ही बाजूंची पडताळणी केली जाते. मग साहजिकच दिवसभराचे आपले स्वतःचे कामं करत असताना संध्याकाळी किंवा आठवड्याच्या शेवटी जसा वेळ मिळेल तसं आम्ही त्या रिक्वेस्ट पाहत असतो. रिक्वेस्ट मोठ्या संख्येने येत असतात आणि मग हँडल करणं सोपं नसतं. आणि या ठिकाणी जर समजा एखादा रिक्वेस्टसाठी जर स्वतंत्र माणूस ठेवायचा तर त्याला 5-7 हजार रुपये महिन्याचं द्यावे लागणार आणि हा खर्च परवडण्यासारखा नाही, हे आधीच आम्ही प्रामाणिकपणाने नमूद करतो. रिक्वेस्ट टाकत असताना त्या मिळत्या जुळत्या आहेत का नाही याची पडताळणी केली जाते. बऱ्याचदा असं होतं की 48 वर्षाचा बुवा असतो आणि मुलगी 20 वर्षाची असते, हे लग्न जुळणं शक्य नसतं, त्या रिक्वेस्ट तिथेच रिजेक्ट केल्या जातात आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज येतो. त्याच्यानंतर ज्या काही जुळत्या मिळत्या रिक्वेस्ट वाटतात तर त्या समोरच्यांना आणि तुम्हालाही त्या व्हॉट्सअपद्वारे एक मेसेज दिला जातो की तुमची विनंती पुढे पाठवली आणि त्यांना तुमचा बायोडाटा आणि तो मजकूर जे काय असेल ते फोटो वगैरे समोरच्याला व्हॉट्सअपद्वारे पाठवला जातो. आणि अशा स्थितीमध्ये समोरच्याकडून 2-2 3-3 दिवस मेसेज बघितला जात नाही, त्यांना आम्ही आपोआप रिमाइंड जातं. मात्र अशा वेळेस 3-4 7-8 दिवस त्यांचा जर काहीच प्रतिसाद मिळत नसेल तर आम्ही फोन कॉल्स करण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याचदा समोरची व्यक्ती फोन उचलत नाही आणि मग उशिरा 4 घंट्यानं 6 घंट्यानं त्यांचा फोन येतो, म्हणजे आपल्याही लक्षात नसतं की आपण कशासाठी फोन केला. तर अशी ही पद्धती आहे. आणि मग अशा वेळेस तुमचं जे काही रिक्वेस्ट सेक्शन आहे तर रिक्वेस्ट सेक्शनला तुम्हाला त्यांचा मोबाईल नंबर प्राप्त होतो. त्या मोबाईल नंबर जर प्राप्त झाला तर आपण सुद्धा थोडंसं सामाजिक सभ्यतेच्या जाणीवेतून फोन कॉल्स केला पाहिजे. बरेच जणांची भाषा ही व्यवस्थित नसते. फोन करत असताना जर मुलीकडच्यांना आपण फोन करत असाल तर आपण उदाहरणार्थ अमक्या अमक्या ताईचे पाहुणे बोलता का, कोण बाबा भाऊ कोणी जो कोणी असेल किंवा ती स्वतः मुलगीच असते बऱ्याच वेळा, तर आपण बोलता का तुमचा बायोडाटा आम्ही बघितला होता, आमच्याकडे एक स्थळ आहे, काय अपेक्षा आहे, तुम्हाला व्हॉट्सअपला टाकून बघतो, बघा काही जुळतं वळतं होत असेल तर. अशी ही पद्धत असली पाहिजे. नाहीतर उगाच मग तुमच्या अपेक्षा काय आहे ना असं काय, तर मग त्याच्यानंतर प्रश्न येतो की तुम्हाला हा फोन नंबर कोणी दिला. तर असो या पद्धतीची ही कार्यपद्धती आहे.